हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
नमस्कार भाऊ बहिणीला.
काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर झालं का भाऊ बहिणीनं गणपतीचं, म्हणजे गणपती बसवला का तुम्ही? आमच्यात तर काही गणपती नसतोय बरं का. बसवणार होती गेल्या वर्षी, पण काय मला बसवू दिलं नाही घरच्यांनी.
गणपती बसवायचे नसतं काय, पण ती दरवर्षी लागताना मध्ये बसवायचं, ते आपण कधी बसवत नाही ना.
बसवायचं असतो पण
मग चाललं आता बघ पुढल्या वर्षी आता काय असं नियोजन करून.
मला बरेच भाऊ बहीण म्हणजे अंगावर घेऊन का बसली भाऊ बहिणींना, तर मी सांगायच्या ऐवजी तुमचं दाजीच सांगते. होय,
काय चित्त कणकणी ताप घसा
अचानक दुखणं येतंय, अचानक दुखणं येतंय मला अचानक.
अचानक दुखणं आलंय काय.
काय कोणी केलंय म्हणून बी कळा नाही किंवा काहीच नाही. काय माणसांना सवय असते भाऊ बहिणी तोंडावर गोड बोलायचं आणि मागणं वार करायचं, असं काही लोकांची सवय असतात बरं का. मला खरंच माझी मला समजा नाही मला काय होतंय बरं का. मुद्दाम बी माणूस करत नाही. आज तुम्हाला सांगते सणसूद म्हणजे सण, आज गणपती बाप्पा आल्या तर आज कितीतरी आनंदाचा दिवस आहे, किती आनंदाचा दिवस आहे.
हम्म ते दुःख सारखं दुखणं आहे बघा.
आणि तुम्हाला सांगते मला आहे ना म्हणजे ह्या महिन्या दीड महिन्यात तर मी इतकं म्हणजे इतकं जीव माझं हे झालं म्हणजे झालंय ना, नुसतं पिकळून गेला ह्या दुखण्यानं, सुसुद्ध नाही मला काय. आता कोणाला हवस आली आहे भाऊ बहिणींना असं जाणून बुजून काही गोष्टी करायला हवस आल्यात का, का मला तरी आनंद भेटतोय का? पण आता तुम्हाला सांगते सकाळी कामाचं आवरत होते, त्यात गॅस संपला. गॅस संपल्यानंतर ना तुमच्या दाजीनं गॅस भरून बी आणला.
आणलाय भरून मी गॅस.
गॅस भरून आल्यानंतर ना परत गॅस भरून आणल्यावर स्वयंपाक बी केला. जेवली का हो तरी मी?
जेवण नव्हतं केलं काय भावा बहिणी, जेवण नव्हतं केलं.
जेवण सुद्धा नाही केलं मी. तुमचं दाजीच तुम्हाला सांगते त्यांनीच खाल्लं चपाती आणि भाजी केलेली. मी तर जेवण पण नाही केलेलं तशीच. आणि म्हणलं की थोड्या वेळानं जेवण करावं. अचानकच तुम्हाला सांगते जी अचानकच काय झालं ते तुमच्या दाजीला माहिती. मी तर झोपली झोपीतच होते, झोपलेलीच होती मी.
एकाकीच कणकणी आली बरं का, कणकणी एकाकीच आली.
डोकं नेऊन दुखायला लागलं.
हा
आणि माझं आहे ना कशामुळं होतंय मला काय कळलं नाहीच. म्हणजे इथं असं छातीत आहे ना नुसतं असं धडधड धडधड होतंय, अशी भीती निर्माण झाल्यासारखं व्हायला लागलंय. नुसतं काळच नुसतं धडधड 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 करतंय माझं. आणि हातापायात अवसान नसलं,
बघायचं जरा चांगलं बाजारात.
हातापायात अवसान नसल्यासारखंच झालंय माझ्या.
हम्म
तुम्हाला सांगते तरी पण तर कामाला जाते का ना, तशीच कामाला जाते, घरचं करते.
हो जाते का कामाला.
आता मस्त धंदाकट आहे की भाऊ,
दुकानाचा काय उद्योगच लागा नाही, दुकानाचा बघणार आहे मी जरा.
उल्लेख काहीच दुखण्याचंच हे तुम्हाला सांगते
उद्योग लागा नाही पण बघणार आहे जरा मी.
दवाखाना करतो, दवाखाना तर किती करते मी किती नाही, तरी मी तुमचं दाजी तुम्हाला सांगते मला दुपार म्हणजे जसं मी झोपून होते ना तसं ते माझ्या लाग म्हणजे मला सारखं म्हणायचं की चल दवाखान्यात अगं उठ दवाखान्यात चल, पण माझ्या दवाखान्यात जायची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती भाऊ बहिणी.
हम्म
उठूच वाटत नव्हतं, नुसतं अंग थरथर कापतंय, अंगात अवसर नसल्यासारखं आणि अचानकच डोक्यात चक्कर फिरल्यासारखं होतंय. काय होतंय ते देव जाणं. आणि डोकं जे इतकं जे दुखतंय ना, बेमाप डोकं दुखतंय माझं.
राहून राहून कणकणी सकाळी चांगली होती दहा अकरा वाजेपर्यंत, परत चार पावणे चार वाजता तर कणकणी घ्यायला लागली. काय कळा नाही त्याला, उद्या दुखा दुखण्याचा कळा नाही.
तर बाबा तुमच्या दाजीनं जाऊन गोळ्या परत मेडिकलमधनं घेऊन आणलं. मला तिथं म्हणत होतं दवाखान्यात चल दवाखान्यात चल, पण दवाखान्यात काय मी गेले नाही. हे गोळी ते दात तुम्हाला सांगते जीभ बी चावली ना माझी जेवताना, ती त्याच्याची ही गोळी आणलेली आहे ती खाल्ली.
त्यासाठी गोळी आणली आता ही जीभ जीभ त्रास देते.
ही कशाची कणकणीवरची आहे, ही कशाची आहे. तर ही एका दुखणावरच्या गोळ्या घेऊन येस तोपर्यंत दुसरं दुखणं नुसतं छातीमध्ये धाडधाड धाडधाड, म्हणजे असं हृदय लय असं फास्ट हल्ल्यासारखं होतंय. काय कळा नाही काय चाललंय शरीरात माझे, मलाच काय कळा नाही. नाहीतर एवढा अहो मी किती तुम्हाला सांगते भावा बहिणीनं किती वर्ष झालं मी दवाखान्यात तरी यायचे का हो?
नव्हती कधी ती, पण आता काय दुखणं असं मागं लागलं या त्याचा उल्लेखच काय कळा नाही.
दवाखान्यात दवाखान्यात बी जात नव्हती. परत तुम्हाला सांगते मला दुखणं सुद्धा येत ना, म्हणजे मला पहिली गोष्ट तर मला दुखणंच येत नव्हतं.
बघणार आहे उद्योग जरा थांबा जरा.
दुखणं जरी मी आलं ना तर मी अशा अंगावरती घालवायची, पण कधी मेडिकलमधले गोळीसुद्धा खाल्ले नाही मी. पण आता सध्या माझं असं आहे ना, असं धडा बांधून तुम्हाला सांगते करायला बघते सगळं काम हे, पण असं कमजोर झाल्यासारखं हो होतंय माझं, कमजोर झाल्यासारखं. आता सकाळपासून मी चांगली होती,
बघणार चांगली तर पॅकच करणार आहे, म्हणजे परत दुखणं आज नाही असं करतो का.
सकाळपासून मी लय म्हणजे चांगली होती. मी उठली सगळं आवार बिवारलं, जे तुम्हाला सांगते परत जी थंडीत ताप जे आला एका एकीच काय सुधारा नाही. तुमचं दाई तर तुम्हाला सांगते जसं मी झोपले तसं तो का ते मला झेंडू बाम नाही नाही म्हणत अर्ध्यक्षी बाटली उडाले का त्यांनी झेंडू बाम माझं.
हा अर्धी वाटी संपली होती, काय डोकं कणकणी काय राहिलीच नाही एवढी.
आणि त्या तापामध्ये काय बरं ते काय नाही ते माया नुसतं मोठ्या मोठ्यानं वरडू वाटतं मला.
हां
काय कळा नाही नेमकं काय भानगड झाली ती. स्वयंपाक केला तसंच आहे शिल्लक. झोपली आता ह्यांनी मला बळबळत्यात. तुम्हाला सांगते कामावरनं हेचा बी फोन आलता, जे माझ्या कामाला येतात पोरे त्यांचा बी फोन आलता, पूनम ताईचा बी फोन आलता. ते तुमचं दाजीच बोललं. काय म्हणत होती पूनम ताई?
म्हणून काय म्हणतात त्या झोपली योगिता म्हणलं, झोपली आता काय तब्येत बरोबरच नाही म्हणलं.
काय म्हणले?
म्हणजे गोळी बिळी द्या दवाखान्यात जावं म्हणलं. दवाखान्यात होतं तर काही या नाही म्हणून उठा नाही, एवढंच बोललो मी, जास्त नाही बोललो काय.
राणी ताई काय म्हणते,
राणीताई तर त्या कामावर का नाही झाल्या, तर म्हणलं काय सकाळी गॅस संपला, गॅस आणायचा होता त्याच्यामुळे नाही झाली कामाला म्हणलं.
ते गॅसचं झालं झालं गॅस तर संपलाच होता.
हां म्हणजे काय कणकणी राहून आली आहे, कणकणी म्हणून जाऊन झोपली एवढं सांगितलं राणीताई राणीताईला.
या का की कण कणकणी आले म्हणजे मला दुखणंच काय सुसू द्याय नाही मला. आता माझी व्हिडिओ बघणारे सुद्धा भाऊ बहीण आहेत का ते सुद्धा मला नावं ठेवणार की म्हणणार की सारखेच दुखण्यातच कसे आहे. पण काय भाऊ बहिणीनं मुद्दाम करतंय का कोणी होतंयच बरं, असं बी नाही की कोणी मुद्दाम करतंय म्हणून.
राहून राहून दुखणं येतं, काय का नाही येतं, काय उलीगत लागा नाही, तो राहून राहून येते. असा एवढा एवढं आठ पंधरा दिवस तर असं इतकं दुखणं आहे की मापाच्या बाहेर सारखा.
दीड महिना झाला दुखण्यात घोळले, दीड महिना
दीड महिना झाला दवाखाना, दीड महिना
किती पूर्ण दीड महिना झाला मला दुखण्यानं घोळलेला आहे.
दीड महिना झाला पूर्ण
किती दुखणं तुम्हाला सांगते, पाय पाय जे दुखत जे होता माझा त्या पायाला तर उठायचं बसायचं बंद झालं होतं माझं. ते पाय कसा तरी बरा केला की तुम्हाला सांगते दुस पाय दुसरीकडे इन्फेक्शन झालं, तिथंच असं सगळ्या जखम जखम झाल्यावाने झाली पायाला.
जखम झाली तिथे, जखम झाली जखम झाली.
ती कसं तरी क्रीम लावून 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 नीटनाटकं केलं. घड्याला दुखणं म्हणजे अचानकच ती
राऊंड राऊंड एका किती होतं
अचानकच कसा माणसावर अटॅक होतोय तसंच होतंय मला. काय सुसार नाही तर मी दुखण्याला एवढी हे आहे दुखणं अहो मी किती काय झालं तर दवाखान्यात सुद्धा जात नव्हते मी. माझी मला माहिती आहे ना मी दवाखान्यात जात होते का नव्हते ते. दवाखान्यात जात नव्हते का अंगाला इंजेक्शन सुद्धा मी कधी लावून घेतलं नाही. पण आता आहे ना इंजेक्शन त्या पायासाठी मला इथं हातात इंजेक्शन दिलं तर ते हात सुद्धा कसं ओळू देत नाही माझा.
थोडं थोडं दुखत हात जरा कवा तर असा कवा तरी दुखते हात बरं का बाबा बहिणीनं.
नाही तर मला तर हवस आली वे भावा बहिणीनं भरल्या भरलेल्या घरात असं तिने सणस झोपायचं, परत तुम्हाला सांगते रडत बिडत रडत पडत बसायचं. मला तर काय हवस आली वे. मला बी वाटतं की आनंदाने मी बी सगळ्या गोष्टी कराव्यात, पण दुखणं सुसू द्याय नाही मला, दुखणं सुसू द्याय नाही. आज किती मोठा उत्सवाचा दिवस आहे, गणपती बाप्पा आल्यात, गणपती गौराई आल्यात तुम्हाला सांगते.
काय आता सगळा हे झाला आहे, सगळा परत झाला.
त्यातून सुद्धा मी देवाला आता मला तुम्हाला सांगते बऱ्याच बहिणींच्या मला कमेंट आल्या होत्या की योगिता आज गोड बनव काहीतरी, मोदक हे कर म्हणून. तर आता मी काय गोड हे बनवलं नाही बरं का भाऊ बहिणीनं, कारण की माझी
तब्येत बरोबर नाही बाबा बहिणी, त्यामुळे काय आहे
तब्येत बी नाही मला उठू बी द्यायला, पण देवासाठी काहीतरी मी बनवणार आहे. तसं माझा जे रोजचा असतो ना माझं जे घरात काय मी जे खाया बनवलेलं असतं ना तेच मी निवड ठेवत असते देवाला. काय करणार नुसतं धडधड धडधड होतंय.
नाही, या गोळी आता फरक पडतो बरं का. या गोळी आणली चांगली मी जरा, ही गोळी चांगली लागली तर
फरक पडतोय की गोळी ना, मी कुठं नाही म्हणती, गोळ्या खाल्ल्या ना तेवढाच फरक पडतोय.
बरं तात्पुरतच.
आता ही आता जे हे दुखणं आहे का नाही, उद्या दुसरंच दुखणं काहीतरी लागतंय.
हम्म.
मग त्या दुखण्याचा उल्लेखच व्हाय नाही काय.
काय
त्या दीड महिन्यात आहे ना दुखण्यात आहे वाटतंय का तुम्हाला की उज उपजावली म्हणून त्या दुखण्यात?
नाहीच नाही, सारखं चालू सारखं चालू आहेच.
एक झालं की एक दुखणं आणि एक झालं की एक दुखणं मागं आहे माझ्या.
हे गेले की एक एक गेले की एक खाली बरं का. तेव्हा जरा त्याचा
पॅक पाकुळेवाने दिसते मस्त अशी हट्टाकट्टा मस्त दिसते तुम्हाला सांगते दोनशे किलोची असल्यावर.
त्याचा उल्लेख करतो का बघतो, पॅकच करतो आता दुखण्याचा एकदा काय असेल एकदाच.
पण तुम्हाला सांगते मला आहे ना शरीरच सध्या नाही माझं, खरं सांगते मी तुम्हाला. वैतागला जीव माझा, नको वाटायला लागले मला.
नाही आता उल्लेख करतो चांगला आहे, बघतो जरा मी दाखवू दवाखान्यात जाऊनच त्याचा उल्लेख जरा करतो चांगला. त्याच्यावर आता काय आहे तेच की नाही अजून बघणार नाही जरा मी तर त्याच्या बघितल्याशिवाय कसं कळणार ना.
आपण किती चांगलाच दवाखाना केला ते आपण.
असं नुसतं व नुसतं वरचीवर दवाखाना व्हायचा, गोळ्या खाऊन नाही उपयोग काय.
नुसतं कमजोर शरीर झाल्यासारखं झालंय माझं, कमजोर
चांगला उल्लेख केला पाहिजे ना द दुखण्याचा काय भानगड आहे काय नाही कशामुळे.
दिसायला माणसाला. आता तुम्हाला सांगते आता जर चांगली बोलली बोलते मी घडीभरच्या नाही ना झटका आल्यासारखंच होतंय, दुसरंच काहीतरी होऊन बसतंय मला. नेमकं काय बघू लागलाय मागं हेच काय समजायला मार्ग नाही. आणि नुसती अशी तुम्हाला सांगते हातापायात आग होती, ही दोन्ही कान आहेत का ह्या कानात असं भुंग गेल्यासारखं होतंय, असं वाटतंय की उकरून काढावं का असं खाजवू खाजू खाजवून काढावं तर भुंग गेल्यासारखं होतंय. हातापायात आग सगळी सुटते माझ्या. काय कळा नाही मला नेमके काय भानगड आहे ती, काय झालं हेच कळायलाच मार्ग नाही. दवाखान्यात गेलं रक्ताचं रिपोर्ट हे काढलं तर रिपोर्ट सगळं क्लिअर येते ते, फक्त रक्त कमी आहे असं सांगतंय, रक्त कमी नाही, रक्त कमी आहे असं दाखवतंय.
त्याचा उल्लेख लागा काय बाबा बघ मी.
पण होणारा जे त्रास आहे ते होतोय. हातापायात तर अवसान नसल्यासारखं झालंय माझे. ऊन चेहरा हे पूर्ण सुजलाय माझा.